तो धोंडी गावलेलो वाटेक. हा, त्या आप्पांचं घर आहे ना, गावकर आप्पांचं घर आता त्या कोपऱ्यालाच बसलेलो. आणि माका म्हणा होतो, हे औषधवाल्या, माझ्या पायाखालची जमीन कशी काय हलता, त्याच्यावर काहीतरी औषध दी. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. मी kunal sawant आणि Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमका आमच्या सडेगुडोळे गावामध्ये कात्याचो दैकोला, म्हणजेच कार्तिकी पौर्णिमेनिमित्त, तर या दिवशी नागभैरवाची कथा ह्यो दशावतार नाटक असतलो. तर त्याच्यामध्ये मी या छोटंसं एक रोल करतोय. तर त्याचं नाव हा शांताराम आणि तो एक औषधवाला असता. मी प्रोफेशनल दशावतार कलाकार नाही आहे आणि जर माझ्याकडून काही चुकलं असत तर नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळी सुधरू शकतोय. जेव्हा जेव्हा माका वेळ गावता, वेळ म्हणजे चान्स गावता, तर तेव्हा मी नक्कीच दशावतार नाटकामध्ये काम करूचो प्रयत्न करतोय, कारण माका याच्यामध्ये आवड हा. आणि स्पेशल thanks to Appa Gawade, जो माझो क्लासमेट हा, तसेच एक अनुभवी दशावतार कलाकार हा आणि त्याच्यामुळेच माका सवय लागली म्हणू शकता किंवा त्यांनीच माका एक प्रोत्साहन दिला याच्यामध्ये येऊसाठी. म्हणजेच माका ऑलरेडी आवड होतीच, पण आप्पामुळे ह्या सगळं काही शक्य झालं. आणि तसेच माझे इतर जे सहकलाकार आहेत तर त्यांका पण खूप खूप धन्यवाद. आणि त्यांका बाकीच्यांका सगळ्यांका अनुभव हा, पण माका जास्त काय अनुभव नाही हा, तरी पण मी 100% देवचो प्रयत्न करतोय. तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओक लाईक आणि शेअर करूक पण विसरू नका.
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसा, नर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा, विचार कसा रे चालशी रे. देवा काळजी रे माझ्या देवा, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी. तू होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. तुका ते जाणून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. मार्ग गियर सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा, विचार कसा रे चालशी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी. सोबती रे तू तुझाच, तुला एक जात सोडून तू एक वाट जात रे खरा. होऊ दे राहू दे तोच मार्ग वाट जपताना हात होते.
ओ औषध घ्या, औषध.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी.
ओ औषध घ्या, औषध. 52 रोगावरती औषध लय गुणकार, 52 रोगावरती औषध लय गुणकार. घ्या ओ घ्या तुम्ही औषध घ्या, माझ्याकडून औषध घ्या. घ्या ओ घ्या तुम्ही औषध घ्या.
रोगावरती हे लय पावन रोगावरती, रोगावरती, रोगावरती हे औषध लय गुणगार. या ओघातून घ्या ओघा या ओघातून घ्या ओघा ओळखी या ओघातून घ्या ओघा ओळखी.
ओ तापावर औषध, खोकल्यावर औषध, सगळ्यावर औषध. प्रत्येक रोगावरती माझ्याकडे औषध हा. तुमका कोणतो पण रोग जाऊन दे, कोणतो झालो बाबा तुका रोग? कानीट लागला? अरे कानीट लागलं ते का काय रक्का लावू काही, बाकी काय नाही. होय काय आगवण लागली ते का काय करतले बाबा? त्याच्यावर माझ्याकडे काय औषध नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या. होय काय? जका जका रोग झालो तेका तेका मी औषध दिलंय, पण तो काय माझ्याकडे परत येऊक नाही. कित्याक माहिती हा? कारण नाही नाही मराक नाही, त्याचो रोगच बरो झालो, मग येतलो कित्या? कारण मी एकदम जालिम औषध ओलो असंय.
नाव माझं शांताराम. शांताराम रे, कांताराम खैसून आणलं? शांताराम शांताराम. जय जय मी जातोय थंय थंय माका ओळखतात, कारण प्रत्येकाक मी औषध दिलेला हा. तुमच्या गुडवळ्यात पण मी गेल्या वेळी इल्लय, बऱ्याच वेळा इल्लय. तो धोंडी गावलेलो वाटे. हा, त्या आप्पांचं घर आहे ना, गावकर आप्पांचं घर आता त्या कोपऱ्यालाच बसलेलो. आणि माका म्हणा होतो, हे औषधवाल्या, माझ्या पायाखालची जमीन कशी काय हलता, त्याच्यावर काहीतरी औषध दी. मी ते का उचलय, अरे बाबा तुका जर याच्यावर औषध होय असला तर ता औषध तुका सोडूचा लागतला. मग त्यांनी विचार केला, पण याच्यासाठी तू तुझ्याकडे काय पैसे वगैरे घेतलंस काय? तर मी उचलय, होय बाबा, पैशाशिवाय काय जमणार नाही, कारण माझं येवचो जावचो जो खर्च तो तरी भागवक होय. हा कसलं रे नाल नाल बिल नाही घेणार, माका पैसे होय तेवढे, कारण आजकाल पैशाशिवाय काय जमणार नाही बाबा. हा, तुमका तर माहिती असतेला, तुम्ही कॉलेजात जाताय, हा कळला असतेला तुमका काय बोलतोय तो. होय का? राहून दे तर. मी ते का बोललोय, 1000 रुपये तरी लागतले बाबा. मग त्यांनी काय उचल्यान माहिती हा? त्यांनी उचल्यान माझ्याकडे 50 रुपयेच, ते मी वाचवलंय तर माझ्या पायाखालची जमीन हलवची बंद जातली. आणि त्यानंतर तो पळूनच गेलो आणि परत काय माझ्या भेटीत येऊक नाही. अजून कोणाक काय रोग झालो तर सांगा, लवकर बरं करतोय. नाही बाबा, अगवंतात तुझा तुकाच बघूचा लागतला. अरे तो शंकरो काय गेलो, त्याची मगासपासून वाट बघताय, लय फाजील झालो हा बाबा. कोणाक सांगतो? ए शंकर्या!
काय
खय रे गेलास बाबा?
मी गेलो दूर गेलोय.
लय फाजील झालो,
किती रे?
काय ऐकलंच नाही, कधीच तुझ्या वेळेवरती येणंच नाही.
अरे त्या शिवाजीच्या या दुनिया जुन्यातून जुन्यातून गेली आहे.
काय गेलाय? जुना तू गेलाय?
होय, त्या शिवाजीच्या.
कोणाचं रे बाबा? होय काय?
होय,
अरे त्याची बायको असा, मग तू किती शिव?
माझ्या चांगली आहे तिने निवडून येऊन.
होय काय?
होय,
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
काय म्हणत?
अरे मी तुका काहीतरी काम सांगितलेलं आहे ना, माहित नाही काय?
हा, काय सांगितलं?
अरे तुका मी साली आणून सांगितलेलं आहे.
ताई
होय, होय, साली आणूक सांगितलेलं, आज आणलंच काय रे?
म्हणलं कधी कधी
काय सांगताय बाबा, तुका आणूक सांगितलेलं, आणलंय की नाही तिया?
मी सारी आणून नाही होय.
होय का?
माशी माशी ते हिने देऊक ना माका माशी माशी ते बाया बाया तिकडे देऊकच ना.
ह्यो काही कामाचो नाही बाबा ह्यो. होय का?
होय.
हा हा.
तर
म्हणजे ती मोरी केलेलं काय?
मोरी
मोरीची मासळी आणू?
मोरीची आणि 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 आणि
अरे मी मोरीचा नाही सांगणे तुका. होय काय? याचा काय भलताच असता. मी एका साडीचा विचारतोय आणि तो म्हणतोय मोरीचा. काय सांगतलंय बाबा याका? या काय आणलंय काय?
मोरी नाही
अरे मोरी नाही बाबा, तुका काय मोरीच दिसतं काय सगळे?
मग होय.
आता बांगडे खाऊन खाऊन याचा पोट फुगला, आता एका मोरीची मासळी खाऊची सवय लागली.
हा मुली वाज सांगलं
ता नाही, ही चुळी किती आणली त्या आणि कोणाची आणलं?
मुली ती वाय लागली सांगलं हे बघ
कुणी चुकत घातलेल्या?
हिची वाटते टाकली हे बघ
अरे ही तर साडी हा.
चाली
साडी नाही रे बाबा,
ती सांगितलीच नाही ती आता उद्या चाली
मी तुका साली सांगितलेलं आहे, साली. अरे आपणाक औषध वाटूसाठी साली लागतं, त्यो साली सांगितलेलं आहे मी तुका.
शिवा त्यांनी वाटते काढून घेतल्या तिथल्या गावकऱ्यांनी घेतले वाटते काढून.
होय का? जा पहिला घेऊन येतो जा.
आता नाव उचल नाव सांगतात मग काय घेतलं आता काय म्हणजे आता घेतलं मी एका मारून.
नाही उठत का? हा हा. आता कसं करूया? होय, तुका पैसे मात्र वय बाबा, पण काम काही धडीन करणंच नाही.
होय. कसलं
आपा यापुढे पैसे मागायला योग्य नाही. एक महिना तरी त्या फुकट काम करू के माझ्याकडे.
मी नाही मी हिशोब करू दिया
कित्याक नाही? हिशोब हिशोब काय नाही,
माका आता हिशोब करू का हिशोब
हिशोब मागितलं तर मारतलय,
हो मारतो दिया
मारतलय.
मारतलेस का तू विकी हे करू
होय, पण मारलं तर कसं असेल बाबा? तुका जर मी मारलंय तर माका बाकीची ही लोक ठेवतली काय?
विकी तुला सोडू तुका नाही ठेवती माका नाही ठेवती तुका ठेवती होय.
माका पण पोचायची ती वर. होय, खरीचो नाही.
तर
आता काय म्हणतोस मग, काय करूया आपण?
काय करतो म्हणजे
जंगलात जाऊया काय? अरे तो साली बिली आपण काढूची होत ना औषध त्या शितल्या गावकरां.
काका कुणी कुणी कुठे सांगले तुका
अरे तो शितलो गावकर पण वाटे गावलेलो, त्यांनी माका सांगितल्या आपणाक औषध वया होत्या.
काय सांगल्या त्यांनी आता पैसे दिले टाक्यात टाक्यात
होय, पैसे दिले ना त्यांनी. हे बघ लय भरलेलं बघ.
बरी आहे माझ्या आता हिशोब दी
होय, हिशोब मगे पहिलं काम करूक जाऊया आपण.
आधी हिशोब दी माझं.
होय, अरे तो माका ह्यो पण गावलेलो भाई केसरकार, भाई केसरकार रे गावातलो आमच्या.
होय. लो
माका 3-4 जण गावलेले तसे वाटेक. गोंडो गावलेलो, निरंबा गावलेलो, तोरलो गावलेलो, सगळे गावलेले.
तो हा तो वतन गावडे का म्हणते तिकडे तर माझे पैसे द्यायचे होते
ते सगळे काय उनत माहिती हा? अरे ते सगळे उनत माका थरथरणी लागली. मी म्हटले थरथरणी लागली.
तर
होय का? अरे तरतरणीसाठी तर औषध हवंय, किती रुपये घेतो?
40 रुपये घेते, 40 रुपये.
अरे पण त्याच्यापेक्षा माझ्याकडे जालिम औषध हा, ती थरथरणी पूर्णपणे बंद जातली हा. पण त्याच्यासाठी पैसे लागतात बाबा.
थर्टरीचं औषध थर्टरीचं औषध दिसतं माहिती
होय, ह्यो देता. अरे ह्यो काय देऊ तुला, माझ्यापेक्षा ह्यो काय देऊ तुला, मी तर जालिम औषध अरे पण तो पैसे घेतो ना, पैसे घेता असतो ना, त्याका विचारूच लागत, माका कसं कळतला बाबा. चल आता आपण त्या दुसऱ्या गावकरा सांगितलं ना ते का औषध देऊचा. चल पहिला जंगलात जाऊया.
कळलं ना?
तरतरीत
इतकं
या हो घ्या तुम्ही, या हो घ्या.
हो, माझ्या मार्गानं आडवी येणारी व्यक्ती कोण?
कोण रे बाबाजिया, कोण रे बाबाजिया, वाटे किती बसलं?
हो, कोण विचारताय तुम्ही? बघा माझ्याकडे, जरा माझ्या दृष्टीकडे पहा हो.
आंधळाच या
तुम्हाला दिसत नाही का?
ए शंकर्या, काय रे झाला याचा?
वाटे कापड घे.
होय त्याका विचार.
होय, मी पडला होतो ना कुठीन
अरे त्याका वाईट विचार काय झाला तर कोण हा तो?
बघ कोण.
हो, ह्या राज्याचा राज्य करता सेना भाऊ,
हा हा
पण आज माझी ही दशा करून ठेवली हो. हा राज करता राजा दृष्टीहीन, काही दिसत नाही हो मला.
औषध औषध का दिलं?
काय बोलतात?
औषध का दिलं?
काय
ए शंकर्या, कोणाच्या औषध खाताला म्हणताय, तुझ्या काय माझ्या?
औषध तुझ्या
काय ती काय बोलत असतस, त्याका विचार.
ओ, हे काय बोलतायत? काहीच कळत नाही हो मला.
ओ तुमचा काय झाला ता तरी सांगा.
हो, माझं काही झालं नाही हो. माझं त्या नाग भैरव नावाचा एक दैत्य, त्याने ही माझी अवस्था करून ठेवली हो.
हा हा,
माझे डोळे काढले हो त्यांनी. तुम्ही कोण हो? कुठून आलात?
आम्ही औषध देणार आहे.
काय तुम्ही औषध देता?
होय होय.
होय
चांगलं झालं. माझ्या या डोळ्यांसाठी काही औषध आहे का हो तुमच्याकडे?
आहे आहे
काय?
होय, काय सांगताय ते का?
औषध औषध.
अरे डोळ्यावरती आपल्याकडे औषध नाही हा, बाकी सगळं औषध हा, दुसरं कसलो रोग हा तर
अहो, माझ्या डोळ्यांसाठी औषध आहे का तुमच्याकडे?
नाही रे बाबा, डोळ्यावरती माझ्याकडे कसलाच औषध नाही.
मग एक काम करा, माझ्याकडे डोळ्यावर तालीम औषध आहे, मला ते माहीत आहे, माझ्या राजधानीत आहे, पण मी दृष्टीहीन आहे आणि मला तिथपर्यंत घेऊन जाशील का हो?
होय काय?
हा.
पण आमचो रे काय फायदो जातलो?
अहो मी तुमचं सर्व काही काम करेन हो, तुम्ही सांगशील ते काम करेन.
माझ्या कामासाठी उपयोग आहे बघ.
आम्ही ठेवूया ते का कामाक?
मी ठरवलंय.
अरे पण ते का दिसणार नाही, तो काय काम करतलो?
अहो सांगशील ते काम करेन हो.
चूल पेटव घेतली तुका?
हो पेटवीन.
अरे पण एका चूल पेटवक जर आम्ही सांगितलं, ह्यो आमच्या घराकच आग लावून टाकीत
नाही हो.
बघतोय की महिला आहे का?
अरे त्याच्या डोळ्यानंच दिसणार ना, ह्यो खय आग लावून टाकतो. काय करूया
टिपो टिपो की टिपो.
होय दीपो काय करतलो हा?
होय. आग पेटव
होय
अहो मला काम द्या तुम्ही.
देऊ वाचन वाटू
करतलय ते का?
हो जे सांगशील ते काम करेन, पण मला तिथपर्यंत त्या सरोवरच्या ठिकाणी घेऊन चला हो.
ठीक आहे. शंकरा काय म्हणतोय, एका मदत करू काही आपण?
करूया की.
चालता बाबा,
माझ्या त्या येणाऱ्या सोमवारी मूर्ख नक्षत्राच्या ठिकाणी मला घेऊन चला. त्या ठिकाणी
पण थंय जाऊन काय करूचा आता तरी सांग.
त्या सरोवरात एक पुष्पवर्ण नावाचं फूल ते तुम्ही घेऊन या आणि ती माझ्या डोळ्यांना लावेल.
तुझ्या कामाचा बघ, पुष्पा अनुचा
तिथे तिथे आणू तिथे.
अहो पुष्पवर्ण नावाचं फूल आहे.
फुल हा काय?
हा
ठीक आहे ठीक आहे.
मग मध्ये पडू नकोस.
हा अरे फुल आता फुल, ते का आपण मदत करूची लागतली यार.
मी मी आणून तिथे.
काय म्हणतो?
मी आणून तिथे.
थांब जरा. हे राज्यकर्त्या थोडो थांब.
हा का?
या शीतल्याचं मी औषध आणलेलं आहे ना, तर ते का देऊन येतोय.
बरं बरं जशी तुमच्या.
आणि हा थांब, वायच थांब. या कसलं नाव काय माहिती हा? या चिंचूबाया आणि याच्यामध्ये दुर्बीण
ये राजपुत्र्या, या
हा बोला.
घालूची,
या अरुण गावडाच्या औषध तिथं येऊन द्या.
पण ह्या औषध तुका
कसला?
अरुण गावडाच्या औषध मिळतोय.
अरुण गावडे.
हा
बरं द्या.
महिनाभर तरी काय खायसारखं नाही, तुझा आजार बरोबर जातो, लक्षात ठेव. नाही नाही पटकन जायचो नाही, जालीम औषध हा. पण जेवण सोडून लागतं ना महिनाभर.
अहो ऐका,
आता तुका उद्या आणून द्या.
हा
हा
घेऊन चला मला तिथपर्यंत.
चल रे, घेऊन जाऊया एका.
चल.
घ्याओ घ्या तुम्ही, घ्याओ घ्या ओळखून घ्या, घ्याओ घ्या तुम्ही, घ्याओ घ्या ओळखून घ्या. पटावर गावते का मांडतो आयुष्याचा सारी पटावर डाव असे का मांडतो.
अरे थांब जरा, जवळ काहीतरी दिसता दगडावरती दाखव.
काय असा अपराध माझा, काय असा, काय असा, काय असा अपराध माझा, दुःख मी भोगितो आयुष्याचा काळी पटावे आवते सामाटतो.
काय बाबा? नजर नजर दिसता काय पुष्पा नाव त्याचा खैसरलो
बापरे, मी विवस्त्र असताना कुणाचा तरी
काय करते त्या?
बापरे, मी तर विवस्त्र आहे आणि अशा वेळी
तुका काय माहित हा?
नाही, माका काय माहित नाही.
बापरे, अरे बापरे, हे माझ्याजवळ पाहत आहेत आणि मी
उंदीर दिसलो काय? उंदीर दिसलो.
दिसला माका.
होय काय?
होय.
घे मरे.
घेतो घे.
कसा घेतलेला हातात घेतलेला काय उचलून घेतलेला?
आमची होय.
होय, घे घे.
हे माझ्याजवळ पाहत आहेत. अरे बापरे, अरे बापरे,
लाईन नको मारू.
काय
अगो ता फुल दी फुल,
कोण?
ता फुल दी फुल.
फुल? आपल्याला फुल हवंय.
होय, तुका काय वाटला? आमका काय वया?
मी तर विवस्त्र आहे आणि अशा अवस्थेत त्यांना फुल कसं द्यावं?
किती वेळ झाला, हे एकांत ठिकाणी मला ठेवून गेलेत, पण अजून आले नाहीये. किती म्हणून वाट पाहत,
अरे तो राज करतो, आरामचा असतो मरे.
फुल हवंय.
मला तर काही दिसत नाही. जायचं तर कुठे?
अरे तो राजा ह्या फुलाबद्दल बोलावलो.
ह्या नाही रे ता नय.
बरं मरे.
नाही रे ता. नय ता नय.
तो ह्याच आता.
दुसरा रे.
अरे बघा, एकदम तसाच
तुका काय नाही माहित, मला असंच नाही माहिती.
ह्या.
त्या म्हणतो काय मी म्हणतो.
तुका सवय असतली या पोरींका फुल देऊची.
बरोबर बरोबर. गुलाबाचा कुठं गुलाबाचा
तो राजू करतो आरडत असतो त्याचा.
भेटलं ना?
वेळ झाला, अजून आले नाहीये.
चला, तुम्हाला तुमचं फुल भेटलं ना?
तिथलाच विचारतो.
होय, आम्ही जातो.
मग चला.
ए राजकुमार, घे फुल.
पुष्पवर्णाचं फुल आणलं खरं, पण याचा उपयोग कसा करायचा आहे ते गुरुदेवच सांगतील.
अरे पण तुका माहित नाही तर किती आमका सांगितलं मदत कर म्हणून.
माझी गुरुदेव ते त्यांनी सांगितलं म्हणून तुम्हाला सांगितलं हो.
होय काय?
खुळ्यात काय
पण तुका माहित नाही आता या कसं वापरूचा?
माहिती आहे, पण मला माझ्या गुरुदेवांपर्यंत जायला हवं.
हा.
ते मला मार्गदर्शन
जय साईनाथ.
हय बस या. या दगडावरती बस. ए शंकर्या, कोणाचा तरी आवाज येता मरे.
काय पण नको तुला.
आलेला आहे.
ये जा, थंय
तो कोण हा?
त्याच्या शोधार्थ मी होतो,
मी बघते का जाऊ ना.
हा हा, बघून ये.
जा म्हणतो वर.
त्याच्यासाठी आलो होतो.
कोण हा तो?
काय मार छोटं मोठं कोणा
त्याका मारूचा लागतला.
जय महाकाली.
त्याचा मी
हा
तू कोयतो आणलेलास तो काय?
हे बघ, आता मार आणि आता मार,
हा हा, तसा उभा मारू का आडवा मारू?
अरे काय पाहतोय कन्या?
आता मार.
असा बाजूला हो. जय महाकाली.
हे बघ, कोयत्यान जर नाही मेलच ना या डोक्यात घालतोय.
तो इथं मोठं कोण
असा इकडे ये.
कोण आहे बाबा त्या?
अवंती नगरी पुनश्च चापाचे फटके बसतील.
कोण कसे म्हटलं त्या?
जय महाकाली.
ए, ए, इकडे बघ.
यार
आतुर आतुर
तुझे चामडी कातड्याशिवाय राहायचं नाही का तुला?
माझी तुम्ही उभी आता पोहोचलो ना.
मी आलोय तर या स्त्रीच्या संशयात आणि ही शोधात आले. मला जायचंय पुढे.
वाट सोडू तरी नाही दिली.
सर्व स्त्रीच आहे.
ए राजा, कोण इल्लो तो गेलो. आता आपण काय करू आता सांग.
मला माझ्या गुरुदेवतेपर्यंत घेऊन चला.
घ्या हो घ्या तुम्ही, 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 घ्या हो घ्या. औषध कोणावरती हे औषध लय गुणकार. घ्या हो घ्या तुम्ही, घ्या हो घ्या. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.